Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
ब्युटी पार्लर ते व्यक्तिमत्व विकास, नवापूरच्या विद्यार्थिनींसाठी कौशल्य प्रशिक्षणाचा समारोप. शिकतायत, घडतायत, पुढे जातायत. कस्तुरबा गांधी विद्यालयात बहुविध प्रशिक्षण यशस्वी. कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय नवापूर येथे एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यालय, पंचायत समिती नवापूर यांच्या अंतर्गत तसेच शिवराम बापू बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नंदुरबार आणि साई तेज लाईफ इन्स्टिट्यूट नाशिक यांच्या सहकार्याने आयोजित विविध प्रशिक्षण कार्यक्रमांचा समारोप उत्साहात झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी देवीदास देवरे, गटशिक्षणाधिकारी रमेश देसले होते. प्रमुख अतिथी म्हणून बालविकास प्रकल्प अधिकारी नरेश अहिरराव, जिल्हा समन्वयक करण ठाकरे उपस्थित होते. या उपक्रमांतर्गत विद्यार्थिनींसाठी स्वयंरोजगाराच्या दृष्टीने ब्युटी पार्लर प्रशिक्षण, व्यक्तिमत्व विकास, कायदेविषयक मार्गदर्शन, आरोग्य शिक्षण, जेंडर विषयक प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणामुळे विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास, स्वावलंबन, सामाजिक जाणीव निर्माण झाल्याचे सांगण्यात आले. ब्युटी पार्लर प्रशिक्षणासाठी हेमा पाडवी, संजना खिलोसिया, व्यक्तिमत्व विकासासाठी सीमा दाभाडे, कायदेविषयक मार्गदर्शनासाठी ॲडव्होकेट कोमल शर्मा, जेंडर विषयक प्रशिक्षणासाठी सपना बोरसे, आरोग्य शिक्षणासाठी प्रतिभा पाडवी यांनी मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणात गट विकास अधिकारी देवरे यांनी शिक्षणासोबत कौशल्य विकासाचे काम अधोरेखित केले. अशा प्रशिक्षण कार्यक्रमामुळे विद्यार्थिनींचा सर्वांगीण विकास घडतो, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे आयोजन मुख्याध्यापिका निलिमा पाटील यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी गृहप्रमुख मनीषा नाईक, अनिता गावित, योगेश पाटील, प्रेमराज माडी, शिरीष चौधरी, दीपक सोनार, शिक्षकेतर कर्मचारी, मोठ्या संख्येने विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी तेजल अरुण कोकणी, सृष्टी शशिराज पडवी यांनी केले. समारोप प्रसंगी प्रशिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थिनींना प्रमाणपत्र देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले. पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या उपक्रमामुळे विद्यार्थिनींमध्ये आत्मनिर्भरतेची भावना अधिक बळकट झाल्याचे दिसून आले. समारोप प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थिनींच्या कार्याची प्रशंसा करण्यात आली. प्रशिक्षण काळात विद्यार्थिनींनी केलेल्या प्रात्यक्षिकांचे सादरीकरण पाहून उपस्थितांनी समाधान व्यक्त केले.